नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या कपिल के ऑफिशियल या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. एम पी एस सीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपण आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहोत. ही बातमी बघण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला जर नवीन असाल, चॅनलला अगोदर तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून एम पी एस सीचे येणारे सर्व जे अपडेट्स आहेत तुम्हाला वेळेवर मिळत जातील. बघा, या ठिकाणी महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत एक जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. ही जाहिरात आहे महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस. ज्या जाहिरातीची तुम्ही वर्षभरापासून आतुरतेने वाट पाहत असता, ती जाहिरात आता या ठिकाणी प्रसिद्ध झाली आहे. आणि एकूण बघा, ही जाहिरात एकूण नऊशे अडतीस पदांसाठी ही जाहिरात आता प्रसिद्ध झालेली आहे. आणि ही परीक्षा बघा, महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस ही रविवार दिनांक चार जानेवारी दोन हजार सव्वीस ला होणार आहे. एकूण सदतीस जिल्हा केंद्रावर घेण्यात येणार आहे. बघा, या जाहिरातीमध्ये किती संवर्ग आहेत आणि कोणत्या विभागांतर्गत आहेत, ते वेतन श्रेणी काय राहणार आहे आणि एकूण पद किती आहेत ते या ठिकाणी आपण बघणार आहोत. बघा, संवर्ग एक जे आहे ते उद्योग निरीक्षक, म्हणजे गट क अंतर्गत जी पदं भरली जातात त्याच्यामध्ये उद्योग निरीक्षक हे सुद्धा पद भरलं जातं आणि ते उद्योग, ऊर्जा व कामगार विभाग या अंतर्गत येतं. त्याचप्रमाणे याची वेतन श्रेणी बघा, एस थर्टीन जी पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे अधिक महागाई भत्ता आणि नियमाप्रमाणे इतर जे देय भत्ते ते सगळे या ठिकाणी लागू राहणार आहेत. आणि उद्योग निरीक्षकचे जे एकूण पद आहेत या जाहिरातीमध्ये ते एकूण नऊ आहेत. त्यानंतर तांत्रिक सहाय्यक, तांत्रिक सहाय्यकसाठी बघा की जे दुसरं जे संवर्ग आहे म्हणजे दुसरं जे पद आहे या ठिकाणी तांत्रिक सहाय्यक, त्याचप्रमाणे हे वित्त विभागांतर्गत कार्य करतं आणि याच्यासाठी वेतन श्रेणी आहे एस टेन आणि म्हणजेच एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे त्याचं बेसिक राहणार आहे. सोबत अधिक महागाई भत्ता आणि नियमाप्रमाणे देय व इतर भत्ते आहेत. त्याची एकूण पद आहेत चार. बघा, तांत्रिक सहाय्यकची एकूण पदं या ठिकाणी आहेत चार. त्याचप्रमाणे कर सहाय्यकची बघा, कर सहाय्यक जे अतिशय महत्वाचं पद आहे ते वित्त विभागांतर्गत कार्य करतं. त्याचप्रमाणे त्याची जी वेतन श्रेणी आहे ते बघा एस एट आहे, म्हणजे त्याचं बेसिक राहणार आहे पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर आणि सोबत अधिक महागाई भत्ते राहणार आहेत आणि इतर जे भत्ते आहेत ते सुद्धा या ठिकाणी लागू राहणार आहे. या कर सहाय्यकची एकूण त्र्याहत्तर पदं या जाहिरातीमध्ये आलेली आहेत. आणि त्यानंतर सर्वात मोठी जे पदं असतं म्हणजे सर्वात मोठी जी भरती असते ती लिपिक टंकलेखकची. तर लिपिक टंकलेखकसाठी बघा, जे लिपिक टंकलेख आहे अगोदर फक्त मंत्रालयीन प्रशासकीय विभागामार्फत म्हणजे प्रशासकीय विभागामध्ये भरण्या भरलं जात होतं. आता मात्र संपूर्ण महाराष्ट्रातील जे राज्य शासनाची जे विभाग आहेत ते इतर जे कार्यालय आहे त्याच्यामध्ये सुद्धा आता लिपिक टंकलेखक हे पद भरल्या जातं, म्हणजे सगळे ते आता एमपीएससी मार्फत भरल्या जातं. तर याची जी वेतन श्रेणी राहणार आहे ते एस सिक्स आहे, म्हणजे एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे भत्ते आणि सोबत इतर अधिक महागाई भत्ता आणि नियमाप्रमाणे इतर देय भत्ते राहणार आहेत. आणि याचे एकूण जे पद आहेत बघा, लिपिक टंकलेखकचे सर्वात जास्त पद असतात ते आठशे बावन्न पदांची ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. असे एकूण जे पद आहेत म्हणजे उद्योग निरीक्षकचे, तांत्रिक सहाय्यकचे आणि कर सहाय्यक लिपिक टंकलेखक असे एकूण बघा एकूण नऊशे अडतीस पदांची ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही अतिशय तुमच्यासाठी आनंदाची आणि सुवर्ण संधी आहे. बघा, त्याचप्रमाणे बघा की आता हे जे अर्ज सादर करण्याचा प्रक्रिया काय आहे किंवा अर्ज सादर करण्याचा कालावधी काय आहे, शेवटची तारीख काय राहणार आहे ते बघा या ठिकाणी आपण ते बघणार आहोत. तर अर्ज सादर करण्याचा जो कालावधी आहे तो सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून अर्ज भरणे म्हणजे अर्जास सुरुवात होणार आहे. आणि शेवटची जी तारीख राहणार म्हणजे फॉर्म भरायची शेवटची तारीख आहे सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, म्हणजे सत्तावीस ऑक्टोबर पर्यंत तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत तुमचा फॉर्म भरू शकता. बघा या ठिकाणी सात ऑक्टोबर पासून सुरू होत आहे तर सत्तावीस ऑक्टोबर शेवटची तारीख आहे. त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने विविध परीक्षा शुल्क भरण्याचा जो अंतिम दिनांक आहे तो सत्तावीस ऑक्टोबर आहे. म्हणजे ऑनलाईन पद्धतीने तुम्ही जर फोनपे किंवा गुगल पे द्वारे जर पेमेंट करत असाल किंवा परीक्षा फी भरत असाल तर त्याची जी अंतिम तारीख आहे ती सत्तावीस ऑक्टोबर राहणार आहे दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजेपर्यंत. आणि जर तुम्ही स्टेट बँकेमध्ये चलनाद्वारे जर परीक्षा शुल्क भरत असाल तर त्या चलनाची प्रत घेण्याचा जो दिनांक आहे तो एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजेपर्यंत राहणार आहे. आणि चलनाद्वारे परीक्षा शुल्क बँकेमध्ये भरण्याचा जो अंतिम दिनांक आहे तो तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोज बँकेच्या कार्यालयीन वेळेप्रमाणे राहणार आहे. म्हणजे तुम्ही बँकेमध्ये जर चलन चलनाद्वारे जर परीक्षा फी भरत असाल तुम्हाला शेवटची तारीख ती आहे तीस ऑक्टोबर, परंतु फॉर्म भरण्याचा मात्र शेवटचा दिनांक राहणार आहे तुम्हाला सत्तावीस ऑक्टोबरच राहणार आहे. सत्तावीस ऑक्टोबर पर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.